मुंबई गुन्हे पथकाची उल्लेखनीय कामगिरी. सिनेमॅटिक स्टाईलमध्ये रिक्षाचालकांकडून जबरदस्तीने मोबाईल फोन आणि रोकड हिसकावून घेणाऱ्यांना मुंबई पोलिसांनी चोवीस तासांत अटक केली. नाशिक आणि परिसरातील नागरिकांचे मोबाईल फोन आणि मौल्यवान वस्तू चोरीच्या अनेक घटना विविध पोलीस ठाण्यांमध्ये नोंदल्या गेल्या आहेत. या प्रकारांना प्रतिबंध करण्याबाबत श्री. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी रात्रीचा एक वाजता कलीमुद्दीन शेख पखल रोड, द्वारका येथे प्रवाशी उतरवून उभे असताना अचानक तीन हल्लेखोर आले आणि त्यांनी कलीमुद्दीन यांना धमकावले. शेख याने त्यांचा ओप्पो कंपनीचा फोन व दोन हजार रुपये रोख काढून घेतले. या गुन्ह्यातील संशयित आरोपी दुर्गेश सोमनाथ मुळे, म्हाडा वसाहत, मुंबई पोलीस स्टेशन नाशिक यांना कलमुद्दीन शेख, गुन्हे पथकाचे पोलीस अधिकारी समीर बनव शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक येथे गुन्हा दाखल करण्यात आला. निलगिरी बाग रहिवासी सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस हवालदार भावना इंगले, पोलीस हवालदार गणेश बोरवणे यांनी वरिष्ठांना माहिती दिली आणि द्वारका येथून रघुन दुर्गेशला अटक केली. त्याला पुढील तपासासाठी मुंबई पोलीस ठाण्यात आणले असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व इतर साथीदारांची नावे सांगितली असता सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री त्याच्या साथीदारांनाही अटक करण्यात आली आणि बारा हजार किमतीचे ओप्पो चोरीला गेले. त्याच्याकडून मोबाईल जप्त करण्यात आला आणि त्याचा साथीदार अल्पवयीन असल्याने मुलांच्या पालकांना माहिती देण्यात आली आहे. मुख माननीय नाशिक शहर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी, पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री सुधीर पाटील, गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निसार डॉक्टर शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस हवालदार समीर शेख, गणेश बोरवणे, नवनाथ उगले, क्राईम रिपोर्टर वसीफ कुरेशी यांच्या मदतीने केली.
दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी अ, संध्याकाळी अ, साधारण एकच्या सुमारास एक रिक्षाचालक भाडे सोडून उभा राहिलेला होता. तर त्याला अनोळखी तीन इसमानी येऊन त्याच्याकडून मोबाईल आणि दोन हजार रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन ते निघून गेलेले होते. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन मुंबई नाका येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आमच्या डी बीच्या टीमने गोपनीय बातमी काढून त्यातील गेलेला माल आणि तीन आरोपी या तिघांनाही अटक करण्यात आलेले आहे. माल शंभर टक्के रिकवर आहे आणि यातील तीन आरोपीपैकी दोन अल्पवयीन आहेत आणि एक मेजर आहे, त्याला मी अरेस्ट करून पुढील अ, तपास आमचा चालू आहे.